जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र. मी गणंजय रहाटे मुगा म्हणून तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. चला, झालेले सकाळी नेहमीप्रमाणे आपली एक गाडी मिस झाली आणि आता आपण चाललो दुसऱ्या ट्रेनसाठी. चला तर श्री स्वामी समर्थ. ट्रेन पकडली आता एक मला वाटतं एक चार पाच मिनटं लेट आहे. जर वेळेत पोचली तर ठीक आहे, बाकी बघू न नाही तर असं पण लेट होणार आहे. चला तर श्री स्वामी समर्थ. आता ट्रेन निघाली आहे जोगेश्वरीवरून. ॲक्च्युली हा जो मधला पॅच आहे ना, म्हणजे जोगेश्वरी ते राम मंदिर, तो खूप भारी वाटतो, खूप छान दिसतो, म्हणून म्हटलं एकदा तुम्हाला दाखवूया. खूप छान वाटतं ना जेव्हा ट्रेन अशी येते समोरून, खूप छान असं वातावरण. इकडे जी स्वच्छता आहे ना ती बघा, ते भारी वाटतं. आता जस्ट उतरलो कॉटन ग्रीन स्टेशनला. चला,
स्टेशनला उतरलो, घरी आलो. मध्ये व्लॉग चालू करणार होतो पण जोरात लघुशंका आली होती, तर मग पळत पळत घरी आलो. आता तो फ्रेश वगैरे झालो आणि म्हटलं आता तुमच्याशी संवाद साधूया. आता एक मी स्टेशनला उभा होतो, निघालो तेव्हा, आणि झालं असं की अचानक एक माणूस आला आणि जसं की नेहमी विचारतात सगळेजण की हे स्टेशन कुठे, ते स्टेशन कुठे, तसं एकाने मला प्रश्न विचारला. प्रश्न ऐकून हसायला पण येत होतं आणि त्याला एक वेगळं हे पण वाटलं, आश्चर्य पण वाटलं. काय तो प्रश्न तुम्हाला सांगतो, संडास रोड यही ट्रेन जाएगा क्या, असा प्रश्न विचारला. तर त्याला मी उत्तर दिलं सँडहर्स्ट रोड असं नाव आहे आणि ही जाईल करून. तर माझं तुम्हाला एकच म्हणणं आहे की तुम्ही इतके वर्ष मुंबईत राहता, तुम्हाला बाकी लँग्वेजेस शिकता येतात, सगळ्या गोष्टी करता येतात, पण पण इकडच्या स्टेशनची नावं तुम्हाला पाठवत नाहीत किंवा marathi येत नाही, ही सगळ्यात मोठी लाजीरवाणी बाब आहे. आणि आत्ता असं झालं आहे की आत्ता आपली माणसं पण, म्हणजे आपलेच marathi माणसं पण, त्यांना पण marathi बोलायला लाज वाटते. म्हणजे ते एकमेकांशी बोलताना सुद्धा हिंदीतच बोलतात. बरेच जण तर ॲझ्युम करून चालतात की समोरचा जो आहे तो हिंदी भाषिकच आहे आणि त्याला marathi कळणार नाही.
अरे तुम्ही बोलणार नाही तर समोरच्याला कळणार कसं, तो शिकणार कसा? ही वेगळी गोष्ट आहे की बरेच जणांना येत असते पण बोलत नाहीत, पण तरी पण तुम्ही त्यांच्या राज्यात जा, त्यांच्या राज्यात तुमची भाषा बोलली जाणार का marathi? नाही. तिकडे गेल्यावर जसं तुम्हाला तिकडची भाषा शिकावी लागते तसं इकडे आल्यावर त्यांनी इकडची भाषा शिकली पाहिजे. आत्ता आत्ता आले त्यांची वेगळी गोष्ट आहे, त्यांना येणार नाही. पण जे आधीपासून आहेत, जन्मापासून आहेत किंवा एक आता तीन तीन चार चार पाच पाच वर्ष झाले आहेत, त्यांचं काय? हा विषय जितका बोलू तितका कमी आहे. जाऊ दे, थोडं वातावरण लाईट करू. तर मी एक प्रश्न विचारतो, तुमच्याबरोबर असा कधी किस्सा झाला आहे का की तुम्हाला कोणी कुठल्या प्लेसचं नाव सांगितलं आहे, त्यांनी सांगितलं एक आणि तुम्ही ऐकलं दुसरंच, आणि नंतर तुम्ही तिकडे गेल्यावर तुमची तारंबळ उडाली की तुम्ही कोणाला पत्ता विचारताय पण तुम्ही चुकीचं विचारताय, चुकीचा ॲड्रेस विचारताय, चुकीचं ठिकाणाचं नाव घेताय, त्यामुळे कोणाला कळत नाहीये. असं कधी तुमच्याबरोबर झालंय का? हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि किती जणांसोबत असं झालंय की तुम्ही एखाद्याला सांगितलंय बरोबर नाव आणि त्याने ऐकलंय वेगळं आणि तो येऊन शोधत बसलाय, खूप वेळ झाला, आणि त्यानंतर तो येऊन तुम्हाला शिव्या घालतोय की अरे काय तुझा पत्ता आहे, तुझा पत्ता नीट मिळत नाही. आणि जेव्हा तुम्ही पाहताय त्याला विचारताय की काय सांगितलंस तू, आणि तेव्हा कळतंय की अरे त्याने काहीतरी वेगळंच ऐकलं होतं आणि हा वेगळंच विचारत होता, त्यामुळे त्याला पत्ता मिळत नव्हता. असं कधी झालंय का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असं जर कुठला किस्सा असेल बिंदास तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. कमेंटला काय मला वाटतं काय लिमिट असावं कदाचित शब्दांचं, पण तुमचा किस्सा राहील मावेल इतकं तर लिमिट असेल. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आर एस पी एल म्हणजेच रावजी सुतपाळ प्रीमियर लीग लवकरच लवकरच म्हणजे ह्या आता शनिवार रविवारी असणार आहे. आधीच्या पण ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं आहे. हो, खूप जबरदस्त असते. सगळे आमच्या इमारतीतली जी मुलं आहेत रावजी सुतपाळ चाळीतली, ती सगळे एकत्र येतात. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे एकत्र असतात, सगळे एकत्र आम्ही खेळतो, खूप धमाल असतात. आमच्याच चाळीच्या वेगवेगळ्या टीम पडतात आणि जसं की आम्ही इथनं सांगितलं की कशा टीम पाडल्या गेल्यात, किती टीम पडल्या आहेत, त्यांच्यामध्ये मॅचेस किती होणार वगैरे, तर सगळं आमच्या आमच्यातच होतं. कारण की एवढी पोरच एवढी आहेत की तर हो, खूप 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 भारी वाटलं आहे. तर तुमच्या पण इकडे कोणत्या कोणत्या मॅचेस होतात तुमच्या चाळीच्या किंवा तुमच्या बिल्डिंगच्या अशा मॅचेस होतात का? आणि तुम्हाला कोणता खेळ आवडतो बेसिकली ते मला कमेंटमध्ये सांगा. मला आवडेल की तुमची मतं किंवा तुमची आवड जाणून घ्यायला, कारण की प्रत्येकाची वेगवेगळी आवड असते. जसं मला क्रिकेट नाही, मला फुटबॉल आवडतो, पण फुटबॉल पण आवडतो तो एका प्लेयरमुळे, तो म्हणजे रोनाल्डिनो. रोनाल्डो नाही, रोनाल्डिनो. रोनाल्डिनो हा एक प्लेयर होता, त्याने रिटायरमेंट घेतली होता, म्हणजे आहे अजूनही, त्याने रिटायरमेंट घेतली म्हणून म्हटलं की होता. आणि इतकं जबरदस्त खेळतो ना, जबरदस्त जबरदस्त, सुपर. मी फक्त त्याच्याच मॅचेस पाहिलेत. म्हणजे जर तुम्ही नियम बियम विचारायला जाल तर सॉरी, <laughs> ते नियम बियम मला नाही आवडत, मला एवढं नाही माहिती नियमांबद्दल वगैरे, पण हो तो खूप खूप छान प्लेअर होता. तर तुमचा असा कुठला फेवरेट खेळाडू आहे, तुमचा फेवरेट खेळ कोणता, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कदाचित प्रत्येकाच्या एक अपेक्षा असतात की मला ह्या फील्डमध्ये पुढे जायचं आहे, तशी स्पोर्ट ही आवड कोणाची होती आणि पण परिस्थितीमुळे असेल किंवा काही गोष्टींमुळे असेल, आपल्याला जॉब वगैरे कंटिन्यू करायला लागतो, तसं कोणासोबत झालं आहे? म्हणजे तुम्हाला करिअर त्याच्यामध्ये करायचं होतं, तुम्हाला तुमचा खेळ पण खूप चांगला होता, पण परिस्थितीमुळे ते शक्य नाही झालं, काही सो अँड सो सिच्युएशन असेल त्यामुळे ते झालं नसेल शक्य. पुढच्या जन्मी कोणत्या खेळात तुम्हाला खेळाडू व्हायला आवडेल आणि देशाला रिप्रेझेंट करायला आवडेल, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज म्हटलं थोडासा वेगळा विषय घेऊया, तुमच्याशी संवाद साधूया. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा जेवढ्या गोष्टी मी तुम्हाला विचारल्यात. प्रत्येकाचे बघा, एकमेकांशी जर आपण बोलणार, कमेंटमधून तुम्ही माझ्याशी बोलू शकता, तर जेवढा आपण एकमेकांशी संवाद साधणार तेवढं आपलं बॉन्डिंग वाढणार आणि तेच महत्त्वाचं आहे की आपलं बॉन्डिंग वाढलं पाहिजे, हे इम्पॉर्टंट आहे. सो मलाही कळेल, म्हणजे खूप जण मला प्रश्न विचारतात कमेंट्समध्ये, पण बरेच जण लाजतात म्हणा किंवा काय म्हणा, ते विचारत नाहीत किंवा कधी कमेंट करत नाहीत. तर प्लीज एकदा बघा, कमेंट मी वाचणार आहे, सगळेजण कमेंट वाचतात असं नाही आहे. आणि हो, दुसरी गोष्ट म्हणजे आता कमेंट्स खूप कमी येतात, त्यामुळे मी ॲटलिस्ट वाचू जरी शकतो. मोठमोठे यूट्यूबर्स तुम्ही पाहिले असतील, ते क्वचित कमेंट्सना रिप्लाय देतात, कारण की होतंच असं की तेव्हा हजारोने कमेंट्स असतात, शेकडा शेकडा किंवा पाच दोनशे चारशे पाचशे अशा कमेंट्स असतात. सगळं वाचणं पॉसिबल नसतं, त्यामुळे ते कदाचित होऊ शकत नसेल. पण मी सगळ्या कमेंट्स वाचतो सध्या तरी, म्हणजे जेवढं पॉसिबल होतं आहे सगळ्या कमेंट्स वाचतो, त्यांना रिप्लाय देतो. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत, जे व्हिडिओ पाहत आहेत, त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही व्लॉग पाहताय पण सबस्क्राईब नाही करत आहे. बघा कसं असतं माहिती आहे, आत्ता तुम्ही जो व्लॉग बघताय तो कदाचित तुम्हाला आवडला नसेल, पण माझे इतरही व्लॉग्स आहेत ते तुम्ही पहा. जर तुम्हाला नाही आवडले तर ठीक आहे, लाईक करा किंवा कमेंट करा की कुठली गोष्ट नाही आवडली किंवा काय, मी नक्की ते सुधारण्याचा प्रयत्न करेन. पण आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला आपल्याला पैसे लागत नाही आहेत. जे ऑलरेडी आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळासोबत, परिवारासोबत, सगळ्यांसोबत शेअर करा. खा प्या, मस्त राहा, आपल्या परिजनांची काळजी घ्या. जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र, श्री स्वामी समर्थ.